दादा आजकल नेते मंडळी आमदारांना घेऊन जातात नगरसेवकांना घेऊन जातात आणि तुम्ही पुण्यातल्या ग्रामीण भागातील लहान मुलांना थेट अमेरिकेत घेऊन गेलात तेही नासा व्हिजिटला हे कसं काय बेटा काय झालं जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डीपीडीसी असत त्या डीपीडीसी मध्ये आपण जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विकास वे, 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 कामं त्या ठिकाणी करू शकतो नासा एक जागतिक पातळीची महत्वाची संस्था आहे गोरगरिबांच्या मुलांना हुशार मुलं परंतु जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारी आणि गोरगरिबांची ती मुलं काही परदेशामध्ये जाऊ शकत नाही कारण लोकांची आर्थिक परिस्थिती त्यांची आई वडिलांची नसती ह्या मुलांना जर लहानपणी त्यांची जे बुद्धिमान आहेत त्यांचं सिलेक्शन आम्ही करतो आणि त्यांना पाठवतो आता पंचवीसची बॅच आपण पाठवलेली आणि त्यांना तिथं गेल्यानंतर नासा म्हणजे काय जगात काय चालतं कशा पद्धतीनं चालतं एक कॉन्फिडन्स त्यांना येतो तो, तो येण्याच्याकरता करता आपण ते पाठवलं असं आपण केलं ओके okay, म्हणजे तुम्हाला फार्मर्सच्या मुलांना सायंटिस्ट बनवायचं ऍस्ट्रोनॉट आहे ना फॉर नुसतं शेतकरी नाही काही जण शेतकऱ्यांची मुलं असतात काही जण ज्यांची शेती नाही पण मोलमजुरी करतात पण त्यांची मुलं हुशार असतात अशी गोरगरीबांची मुलं की जे कधी पण हे विद्यार्थी दशेमध्ये परदेशात गेले नसतील अशा मुलांना तिथं पाठवायचं आणि मग त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणखीन चांगला वापर केला तर उद्याचे ते जबाबदार नागरिक होऊ शकतात सायंटिस्ट होऊ शकतात त्यांनाही लहानपणी कळतं नाहीतर लहानपणी त्यांना इतक्या विचारलं की कुठं काय तर ते नासा म्हणजे काय इथनं त्यांची सुरुवात व्हायची आता खूप त्याच्यामध्ये बदल झालेला आहे